नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Mulshi तालुक्यातील अनधिकृत पब, बार अँड रेस्टॉरंटवर पीएमआरडीएनं मागील दोन दिवसांमध्ये कारवाईची धडक मोहीम राबवली आहे. मुळशी तालुक्यातील पिरंगुट परिसरातील सायबा बार, अथर्व resto bar, Sonali resto bar, Gypsy resto bar आदी चार अनधिकृत हॉटेल, पब, बार अँड रेस्टॉरंटवर पीएमआरडीएकडून कारवाई करून बांधकामे जमीनदोस्त केली आहेत. या कारवाईत एकवीस हजार एकशे चोवीस चौरस फूट क्षेत्रावरील बांधकाम पाडण्यात आली आहेत. ही कारवाई गुरुवारी करण्यात आली आहे. त्यानंतर सलग दुसऱ्या दिवशी पीएमआरडीएनं आपला मोर्चा भुगाव आणि भुकोम भागात वळवलाय. येथील drunk in land, Sandalwood, Barnyard bistro, Rajhans resto bar, T two bar, taps and talks अशा एकूण सहा अनधिकृत हॉटेल, पब, बार आणि रेस्टॉरंटची बांधकामे जमीनदोस्त करण्यात आली आहेत. या कारवाईत अठ्ठावीस हजार पाचशे पंचावन्न चौरस फूट क्षेत्रावरील अनधिकृत बांधकामे पाडण्यात आली आहे. पोकलेन, जेसीबी आणि मनुष्यबळाच्या साहाय्याने ही कारवाई करण्यात आली आहे. पीएमआरडीएचे आयुक्त योगेश म्हसे, सहाय्यक आयुक्त दीपक सिंगला यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हाधिकारी अनिल दौंडे, तहसीलदार मनीषा तेलभाते आणि बजरंग चौगुले, अभियंता सुनील पवार, अन्य अधिकारी, कर्मचारी तसेच पोलिसांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान कोणीही अनधिकृत बांधकाम करू नये असं आवाहन पीएमआरडीएच्या अनधिकृत बांधकाम निर्मूलन विभागातील अधिकाऱ्यांच्या वतीनं यावेळी करण्यात आलं आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.